नमस्कार. मी कल्पना दिलीप मापूसकर, मुंबईहून माझी कविता सादर करते. कवितेचं शीर्षक आहे शाळा. घरी भाकऱ्या रानी गोवऱ्या, थापून केली सुरेख शाळा. घरी भाकऱ्या रानी गोवऱ्या, थापून केली सुरेख शाळा. रस्त्यावरच्या दिव्याखाली रोज रात्री शिकली शाळा. रोज रात्री शिकली शाळा. घणघण घंटा हजेरी तंटा. घणघण घंटा हजेरी तंटा, रोज उशीर व्हायची शाळा. कष्टाने ती दमली भागली, तरीही आवडे हट्टी शाळा. तरीही आवडे हट्टी शाळा. रडली पडली तरीही चढली. रडली पडली तरीही चढली, शिकण्यास धडपडली शाळा. रडली पडली तरीही चढली, शिकण्यास धडपडली शाळा. शिक्षण सुटण्याच्या भयाने पुन्हा जिद्दीने उठली शाळा. पुन्हा जिद्दीने उठली शाळा. सायबीन होऊ मिरवू वाटले. सायबीन होऊ मिरवू वाटले, खूप शिकावी म्हणून शाळा. सायबीन होऊ मिरवू वाटले, खूप शिकावी म्हणून शाळा. पैसा चणचण कष्ट वणवण, टाइम प्लीज म्हटली शाळा. टाइम प्लीज म्हटली शाळा. मुलगा मुलगी भेद दाखवित. मुलगा मुलगी भेद दाखवित, बंद झाली कायम शाळा. मुलगा मुलगी भेद दाखवित, बंद झाली कायम शाळा. रीती रिवाज बडवीत चढली बोहल्यावरती अखेर शाळा. रीती रिवाज बडवीत चढली बोहल्यावरती अखेर शाळा. बोहल्यावरती अखेर शाळा. धन्यवाद.